अमळनेर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडे अनेक जण इच्छुक असून पक्ष सर्वे करून उमेदवार देईल, तसेच कोणत्याही परिस्थितीत ही जागा आम्ही जिंकणारच आहोत, असा दावा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नूतन जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी अमळनेर येथे पत्रकार परिषदेत केला. पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच ते अमळनेर येथे आले होते. त्यांच्यासोबत जिल्हा कार्याध्यक्ष शालिग्राम मालकरही उपस्थित होते. यावेळी त्यांनी अमळनेरची जागा राष्ट्रवादीच लढेल आणि जिंकेलही. जळगाव जिल्ह्यात आम्ही ग्रामसंवाद यात्रा काढणार असून जिल्ह्यात संपूर्ण प्रशासनावर महायुतीची, विशेष करून मंत्री गिरीश महाजन यांची दहशत असल्याचे सांगत त्यांनी लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात भाजपाने बचत गटाचा वापर करून मते आपल्या पारड्यात टाकून घेतल्याचा आरोप केला. अमळनेर मतदारसंघात मंत्री अनिल पाटलांवर शेतकरी व जनता नाराज असल्याने या ठिकाणी आम्ही नक्की जिंकू असा दावा करत राष्ट्रवादीची शरद पवार गट अमळनेरसह चाळीसगाव, पारोळा, एरंडोल, पाचोरा, भडगाव, जळगाव ग्रामीण, चोपडा, मुक्ताईनगर, भुसावळ, जामनेर आदी जागांवर दावा करणार असून आमची लढण्याची तयारी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर कार्याध्यक्ष शाळीग्राम मालकर यांनी सतरा ऑगस्ट रोजी खासदार सुप्रियाताई सुळे जळगाव जिल्ह्यात येत असून अमळनेर येथे त्या मेळावा घेतील. या ठिकाणी अनेक जण इच्छुक आहेत. लाडकी बहीण योजना ही प्रत्यक्षात फसवी बहीण योजना असून यात अनेक अटीशर्ती तर आहेतच, पण किती दिवस ते चालेल याबाबत साशंकता आहे व या योजनेचा फायदा महायुतीला मुळीच मिळणार नाही असेही त्यांनी सांगितले आणि अमळनेर येथे आम्ही जिंकू असा दावा त्यांनीही केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, प्रदेश सरचिटणीस तिलोत्तमा पाटील, तालुकाध्यक्ष सचिन पाटील, शहराध्यक्ष श्याम पाटील, रीता बाविस्कर, योजना पाटील, संजय पुनाजी पाटील, अनंत निकम आदी उपस्थित होते. सतत पडणाऱ्या पावसाने ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचल्याने अमळनेर-शहरात डेंग्यूचे तीन तर विषारी मलेरियाचे दोन रुग्ण आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डेंग्यूचे रुग्ण आढळून आल्यानंतर नगरपालिकेचा आरोग्य विभाग खळबळून जागा झाला आहे. त्यानंतर शहरातर्फे पालिकेच्या आरोग्य विभागातर्फे सर्वे करण्यात येत आहे. सततच्या पावसामुळे शहरात सर्वत्र पाणी साचून राहत असल्याने डासांचे प्रमाण वाढले आहे. पिंपळे रोडवरील एक तरुणी आणि गांधलीपुरा भागातील दोन बालिकांना व बंगाली फाईल भागात एकाला अशा चार जणांना डेंग्यूची लागण झाली आहे. तसेच भोईवाडा आणि ख्वाजानगर भागात दोन जणांना विषारी मलेरियाची लागण झाली आहे. नगरपालिकेने शहरात आरोग्य सेविका आणि आशा स्वयंसेविका यांची सहा पथके सर्वेसाठी नियुक्त केले आहेत.
दरम्यान पथकांनी पाचशे दोन लोकसंख्येची एकशे वीस घरे तपासली. त्यात चारशे त्रेसष्ट कंटेनर तपासले. सोळा दूषित आढळले, सोळा रिकामे करण्यात आले. रुग्ण आढळलेल्या भागात फवारणी, धुरळणी, कीटकनाशक टाकण्यात येत आहे. खासगी रुग्णालयात देखील लहान मुलांची संख्या वाढली आहे. दरम्यान नगरपालिका रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास महाजन यांनी नागरिकांनी उघड्यावर पडलेले भांडे रिकामे करावे, ताप आल्यास ताबडतोब डॉक्टरांनी दाखवावे, गवत असलेल्या ठिकाणी डबके किंवा पाणी साचलेल्या ठिकाणी लहान मुलांना जाऊ देणे टाळावे असे आवाहन केले आहे. तर आरोग्य विभागाला स्वच्छता, साफसफाई तसेच ऑइल धुरळणी फवारणी करण्याच्या सूचना दिल्याचे पालिकेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले. पांझरा नदीच्या उगम क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने अमळनेर तालुक्यातील भिलाली जवळील पांझरा नदीवर बांधण्यात आलेला बंधारा ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे बेटावद अमळनेर रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोबाईलमध्ये ते विहंगम दृश्य कैद केल्याचा मोह सुटत नाही. अमळनेर येथील स्टडी सेंटर आणि पब्लिक लायब्ररीत रोटरी क्लबचे नवनियुक्त पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील यशवंतांचा सत्कार करण्यात आला. रोटरी क्लबचे अध्यक्ष ताहा बुकवाला, सचिव विशाल शर्मा आणि प्राध्यापक रोशन मावळे, प्राध्यापक कंखरे सर नेटसेट परीक्षा आणि मोहित मावळे स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. अमळनेर बस स्थानकाशेजारील टॅक्सी स्टँडवर मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नाने स्थानिक आमदार निधीतून भव्य पिकअप शेड उभारले गेल्याने या कामाचे थाटात लोकार्पण मंत्री पाटील यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. लोकार्पण सोहळ्यानिमित्त उत्तर महाराष्ट्र टॅक्सी महासंघ मेळाव्याचे आयोजन देखील यावेळी अमळनेरात करण्यात आले होते. यावेळी मंत्री पाटील यांनी गेल्या अनेक वर्षांपासून टॅक्सी चालक प्रामाणिक सेवा देत आहे. एक भूमिपुत्र म्हणून मला त्यांची समस्या माहीत असल्याने त्याच तळमळीने हे शेड आपण निर्माण केले. यामुळे ऊन व पावसापासून संरक्षण तर होईलच, पण शिस्तीने व रांगेने गाड्या लागल्याने वाहतूक विस्कळीत होण्याची समस्याही सुटेल असा विश्वास त्यांनी मंत्री पाटील यांनी बोलण्यातून व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, जळगाव युनियनचे अध्यक्ष रजाक गनी खान, देविदास देसले यांनी मनोगत व्यक्त केले. मंत्री पाटील यांचा युनियनतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी अमळनेर युनियनचे अध्यक्ष बंडू केळकर, धुळे युनियनचे अध्यक्ष शिवाजी शेंडे, शहादा युनियनचे अरुण चौधरी, पारोळा युनियनचे आभा चौधरी, चोपडा युनियनचे राजू पाटील तसेच अमळनेर युनियनचे राजेंद्र परदेशी, ईश्वर पाटील, ईश्वर देशमुख, सुनील दत्त रणधीर, मेहमूद खा पठाण, गणेश महाजन, प्रकाश पवार, विठ्ठल शिंदे, कैलास पाटील, नितीन पाटील यांसह सर्व चालक व मालक सदस्य, प्रवासी बांधव उपस्थित होते.
सूत्रसंचालन विनोद कदम यांनी केले. अमळनेर शहरात गेल्या काही दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. विजेअभावी शहरवासियांचे हाल सुरू आहेत. शहरातील वीज पुरवठा पुन्हा खंडित झाल्यास शहरवासियांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे निवेदन भाजप युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष देवा लांडगे यांनी वीज वितरण कंपनीच्या अभियंत्याला दिले आहे. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष देवा लांडगे, शिवकिरण बोरसे, कल्पेश पाटील, गौरव सोनार, सौरभ पाटील, सागर बारी, निनांद जोशी, पवन बारी, देवा भोई, सागर बारी, विजय महाजन उपस्थित होते. अमळनेर शहरातील विशाल खैरनार याने सहाय्यक प्राध्यापक पात्रता सेट परीक्षा उत्तीर्ण केली असून विशाल याने इंग्रजी विषयात पदवी व डी फार्मसीचे शिक्षण पूर्ण केले असून सध्या तो बीएडच्या दुसऱ्या वर्षाला आहे. सेट परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल विशालचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. विशाल हा नरडाणा महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विजय खैरनार यांचा चिरंजीव आहे. अमळनेर तालुक्यातील अंबारे जिल्हा परिषद शाळेचे उपशिक्षक प्रदीप रावण कंखरे हे मराठी विषयातून नेट परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. कंखरे यांच्या यशाबद्दल शिक्षण क्षेत्रातून सर्वत्र अभिनंदन होत आहे.